नमस्कार, मी डॉक्टर प्रीतम गोपीनाथ मुंडे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. 233 परळी विधानसभा 2024 या आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आपले विद्यमान आमदार सन्माननीय धनंजयजी पंडितराव मुंडे हे करत आहेत आणि मी आपल्या सगळ्यांना उद्याच्या 20 तारखेला त्यांच्या नावासमोरील घड्याळाचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही विनंती करण्यासाठी आपल्यासमोर आहे. आपण गेल्या 5 वर्षामध्ये परळी विधानसभेचे आमदार म्हणून तसंच काही काळ बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मुंडे साहेबांची कामगिरी आपण सर्वांनी पाहिलेली आहे. पंकजाताईंनी सुरू केलेल्या विकास गंगेला या 5 वर्षामध्ये पुढे नेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं, तसंच त्यामध्ये त्यांनी त्यांच्या कार्याचीही भर घातलेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, अगदी कालच्या शिरसाळ्याच्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी MIDCचा उल्लेख केला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील तरुणांना बघण्यासाठी एक आशेचा किरण या माध्यमातून निश्चितच उपलब्ध झालेला आहे. कृषी मंत्रालय सांभाळत असताना 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याची योजना अशा अनेक क्रांतिकारी निर्णय त्यांच्या माध्यमातून घेण्यात आले. आपल्या परळी विधानसभेचा विकास असाच अखंड अविरत सुरू ठेवण्यासाठी आपल्या परळीच्या सुपुत्राच्या पाठीशी आपण सर्वांनी आपले आशीर्वाद उभे करावेत ही विनंती मी आपल्याला करते. धनंजय मुंडे यांचं बॅलेटवरती नंबर 1 ला नाव आहे. त्याच पद्धतीचं मतदान त्यांना केवळ बीड जिल्ह्यातूनच नाही तर महाराष्ट्रातून परळी विधानसभा ही सर्वाधिक मताधिक्याने निवडून दिलेली विधानसभा म्हणून आपण सर्वांनी एकजुटीने, ताकदीने पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या पूर्ण पाठिंब्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपले आशीर्वाद धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभे करा अशी विनंती करते. येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी आपल्या आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन धनंजय मुंडेजी यांच्या नावासमोरचं 1 नंबरचं घड्याळाचं बटन देऊन त्यांना 1 नंबरच्या मताधिक्याने विजयी करा एवढी विनंती करते. धन्यवाद.
माझं मत धनुभाऊला, माझं मत घड्याळाला.